उपस्थित पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष निकमजी साहेब आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लहाने मॅडम आणि मंचावरील सर्व मान्यवर, आपणा सर्वांना सादर प्रणाम. आजच्या आनंदाच्या उत्सवात आपण सगळे सहभागी झालेले माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी, आपणा सर्वांना वंदन. आणि ज्या विभागाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या पंचायत समिती वाडा शिक्षण विभागाचे सर्व कर्मचारी, या सर्वांना नमस्कार करतो. आणि ज्यांच्यामुळे हा पुरस्कार मला मिळाला ते माझे सगळे विद्यार्थी, या सगळ्यांनाही धन्यवाद देतो. खरं तर कष्ट त्या विद्यार्थ्यांनी केले आणि पुरस्कार आम्हाला मिळतोय. आम्ही आलो नव्हतो कोणत्या परीक्षेत प्रथम. स्कॉलरशिपची परीक्षा असेल, जेव्हा ठाणे जिल्हा असताना देखील आमच्या शाळेचे विद्यार्थी अगदी ज्या जिल्ह्यात 4 खासदार आणि 24 आमदार एवढी लोकसंख्या असलेला जिल्हा आहे, तेव्हा वाडे तालुक्याचा विद्यार्थी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाने येतो, त्यावेळी आम्हालाही आनंद होतो. हे विद्यार्थी ज्या वावेघर गावाने दिले त्या वावेघरच्या ग्रामस्थांना आणि त्या विद्यार्थ्यांना मी आवर्जून धन्यवाद देतो. त्या पालकांच्या आणि त्या विद्यार्थ्यांच्या कष्टामुळे आज मी इथं उभा आहे. इथे बरेचसे या गावातले विद्यार्थी आणि ग्रामस्थ आले, त्यांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो. कारण हे कष्ट करीत असताना त्या विद्यार्थ्यांनी गुण मिळवले आणि गुण तर सगळेच मिळवतात. कोणाला दहावीमध्ये 50% असतील तर कोणाला 90% मिळतात आणि स्पर्धा झाली की 98-99% गुण मिळवणारे विद्यार्थीही जन्माला येतात. पण गुण अंगी उतरवणारा शिक्षक जर असेल तर हे शिक्षण विभाग टिकणार आहे आणि आपला समाज पुढे राहणार आहे, आपल्या देशाला प्रगती होणार आहे. म्हणून आजच्या दिवशी मला वाटतं की आपण संकल्प केला पाहिजे, गुण तर मिळवणारच आहेत, पण गुण उतरवणारा शिक्षक म्हणून माझं काय कर्तव्य आहे, ते कर्तव्य निभावण्यासाठी मी काय करतो आणि त्यासाठी आपण संकल्प करूया. आणि या गुणांच्या स्पर्धेत आपल्याला त्या गुणांचे अंगीकार करण्याचा देखील विद्यार्थी तयार करूया. अडचणी तर अनेक येतील आणि ते आहेतही. आणि आपण इथं पाहिलंय, आता वाडा शिक्षण विभागाबद्दल म्हणायचं तर आपण इथं पाहतो की एक खांबाचा तंबू आहे, पाहिलं असेल तुम्ही. केवळ एकमेव व्यक्ती आहे का ज्यांच्या या खांद्यावर ही सगळी धुरा आहे. एक वेळ असं म्हणता येईल की त्या रावणाला तरी 10 डोकी होती, आमच्या साहेबाला 11 ठिकाणी तोंड द्यावं लागतं, डोकं लावायला लागतंय.
त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष, आपणास विनंती राहील की आमची ही प्रशासकीय यंत्रणेची एक अडचण देखील सोडवावी, कारण या तंबूला आमच्याच काही सहकार्यांनी टेकू लावून लावून ही शिक्षण विभाग चालवलेला आहे. 10 विस्तार अधिकारी आणि एक गट शिक्षणाधिकारी असताना केवळ एक व्यक्ती आमच्या इथं काम करतोय आणि त्यामुळे खरोखरच विद्यार्थ्यांचंही नुकसान होत आहे. त्यामुळे या तंबूच्या छायेत जी आम्हाला काही सावली मिळते आणि त्या छत्रछायेखाली आम्ही हे काम करीत आहोत आणि हे करताना आम्हालाही आनंद वाटतोय की हे अविरत चाललेलं काम आहे. या शिक्षण विभागाची तालुक्याची ही अवस्था पाहिल्यानंतर जर शाळेकडे वळलो तर काय, किती शिक्षक संख्या कमी याचा विचारच करायला नको. आपल्या वाड्याच्या भाषेत म्हणायचं तर कुठं कुठं भोकं बुजवू, कुठं कुठं भोकं बुजवू, इथला शिक्षक तिथं दिला की तिथं रिकामं. मग अशा परिस्थितीतही आमच्या पंचायत समितीने इथं जिथं ठिगळं लावून ही व्यवस्था चालवलेली आहे आणि या ठिगळातून जे कोलाज तयार झाले ना तेही आज पाहण्यासारखं आहे, कारण तेही इतकं सुंदर आहे की त्यातूनही आपले विद्यार्थी घडत आहेत आणि ते वाड्याचं नाव अगदी परदेशात गाजवत आहेत. आजही आपण सत्कार केला, सन्माननीय अध्यक्ष साहेब आले होते की साईनाथ पारधीसारखा विद्यार्थी या गोऱ्या शाळेतून घडला, ज्याने आंतरराष्ट्रीय दर्जाचा मान आपल्या वाड्या तालुक्याला मिळवून दिला. त्यामुळे हे कोलाज असं ठिगळांचं असलं तरी ते सुरेख आहे आणि त्यातूनही या सगळ्या समस्या सुटणार आहेत. पहिल्याच प्रयत्नात सगळ्या ठिकाणी यश येईल असं नाही, पण आपण प्रयत्न करत आहोत, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपण सर्व या प्रयत्नशील आहात, आपण प्रयत्न करतोय, प्रयत्न करत आहोत, पण कधीतरी असं वाटतं की माझ्याने या समस्या सुटणार नाहीत आणि मग आपण कुठेतरी थांबण्याचा निर्णय घेतो. आणि मग एक हत्तीच्या पिलासारखी गोष्ट आठवते की ते पिलू जेव्हा जन्माला येतं ना तेव्हा ते फार अगदी चलबिचल करत असतं आणि अगदी त्याला पळावं असं वाटत असतं आणि म्हणून त्याच्या पायाला साखळदंड लावतात आणि मग त्या साखळदंड तोडण्याचा ते दिवसातून 100 वेळा प्रयत्न करतं, साखळदंड काही तुटत नाही. अनेक वर्ष अशी निघून जातात, 6 महिने, 2 महिने, 4 महिने, 6 वर्ष, 2 वर्ष, पण त्याला तो साखळदंड काही तुटत नाही आणि त्याच्या मनात पक्क बसतं की मला ही साखळी तुटणार नाही. एक दिवशी असाच एक गृहस्थ येतो आणि एक 10 वर्षानंतर त्या हत्तीला पायाला तो जातो आणि तिथे उभ्या असलेल्या माहुताला विचारतो, याच्या पायाला साखळदंड काय? तो माहूत त्याला सांगतो, हा साखळदंड सुटला ना तर तुमचं काही खरं नाही, हा खतरनाक आहे. तेव्हा तो गृहस्थ हसतो आणि निघून जातो. आणि तशीच आपली परिस्थिती झालेली आहे.
आता त्या 10 वर्षानंतर त्या हत्तीच्या पायामध्ये असलेलं साखळदंड तोडायची ताकद त्याला केव्हाच आलेली आहे. पण जी मानसिक गुलामगिरी आहे की मी हे करूच शकत नाही, माझे प्रयत्न थकले, ती मानसिक गुलामगिरी त्याला ते करू देत नाही. तसंच आपल्यामध्येही काही प्रमाणात मानसिक गुलामगिरी येते. आपण प्रयत्न करतो आणि एक वेळ येते की प्रयत्न सोडून देतो की माझ्याने होणारच नाही. पण आज या शिक्षण विभागात, या वाडे तालुक्यात ती ताकद आहे. एकदा त्या साखळदंडाला हिसका देऊन बघा, तो तुटल्याशिवाय राहणार नाही. या शिक्षण विभागात जी वृत्ती काही ठिकाणी निपजत आहे, त्या वृत्तीला, ज्या काळीमा फासणाऱ्या वृत्तीला आपण गाडू शकतो, ही ताकद आपल्यात आहे. मग अनेक प्रकारचे प्रसंग आपण महाराष्ट्रात पाहिले, त्याचा काही हिस्सा वाड्यातही घडला. पण या शिक्षण विभागात तोंड वर काढू पाहणाऱ्या या वृत्तीला जर कोणी रोखू शकत असेल ना, तर सगळे आपण आहोत. आपले प्रयत्न आहेत, मान्यवरांची साथ तर असणारच आहे, पण जे संस्कार आपल्यामध्ये मुलांमध्ये घडवायचे ते जर घडले तर हा समाज आहे, तिथे कोणीही भयभीत होणार नाही. तो मुलगा असो का मुलगी असो, त्याला वाटेवरून जाताना की कुठेही अंधाऱ्या रस्त्यावरून जाताना भीती वाटणार नाही. का तर माहीत असेल की मी ज्या शाळेत शिकलो तिथे मला संस्कार घडवले, ते सगळ्यांनी घेतलेत आणि या संस्कारामुळे आपण हे करू शकतो. आणि ही मानसिकता आपण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करूया. आजच्या या दिवशी आपण सर्वांनी आमचा जो मनसोक्त आदर सत्कार केला याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद देतो आणि या थोर पुरुषांना वंदन करतो. माझ्या सर्व सहकाऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी इथे जे काही दोन शब्द व्यक्त केले ते आपण गोड मानून घेतले याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.